तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांदा पिकामध्ये विद्राव्य खतांचा आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर कधी आणि किती केला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 19-19-19 यामध्ये नत्र, स्फुरद व पालाश ही अन्नद्रव्य समप्रमाणामध्ये असतात. या ग्रेडला आपण स्टार्टर ग्रेडसुद्धा म्हणतो. यातील नत्र हा अमाइड, अमोनिकल, नायट्रेट या तीनही स्वरूपात असतो. कांदा वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेत कांदा पिकामध्ये कांदा शाखीय वाढीसाठी या ग्रेडचा वापर करावा. म्हणजेच या ग्रेडचा वापर केल्यानंतर जो पातीचा भाग असतो आणि कंदाची वाढ यामध्ये आपण समप्रमाणात करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण पीक संरक्षणासाठी वापरल्या जाणाऱ्या जवळपास सर्व रसायनांबरोबर करू शकता. 19-19-19 याची फवारणी करण्यासाठी 75 ते 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 मिली अधिक M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची फवारणी करू शकता. गरज वाटत असेल तर एखादं कीटकनाशक जे सुसंगत असेल ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करू शकता. सुरुवातीच्या काळामध्ये तुडतुडे, मावा, थ्रिप्स याचा जर आपल्याला अटॅक वाटत असेल तर यामध्ये निंबोळी अर्क आपण मिक्स करून फवारणी करू शकता. हे खत 19-19 हे खत ड्रीपमधून आपल्याला द्यायचं असेल तर 3 ते 4 किलो आपण प्रति एकरसाठी सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, 12-61-0 हे आपण 2 नंबरचं खत पाहणार आहोत. यामध्ये अमोनिकल नत्र कमी असून पाण्यात विरघळणाऱ्या स्फुरदाचं प्रमाण जास्त असतं. कांदा पिकाच्या कंदाच्या आणि नवीन मुळांच्या वाढीसाठी आणि कंदाच्या फुगवणीसाठी या खताचा उपयोग होतो. याला अमोनियम फॉस्फेट म्हणतात. कॅल्शियमयुक्त खतं वगळता सर्व विद्राव्य खतांबरोबर मिसळून याचा वापर आपण करू शकता. नवीन मुळांच्या जोमदार वाढीसाठी याचा वापर होतो. याची फवारणी करण्यासाठी 12-61-0 75 ते 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 ते 40 मिली अधिक M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. ड्रीपमधून याचा आपण वापर करण्यासाठी 3 ते 4 किलो 12-61-0 प्रति एकर आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचं जे खत आपण पाहणार आहोत ते आहे 0-52-34. कांदा पिकाच्या कंदाच्या फुगवणीसाठी हे खत उपयुक्त आहे. कंदाची योग्य पक्वतेसाठी हे खत आपण वापरू शकता. या खताला आपण मोनोपोटॅशियम फॉस्फेट असं सुद्धा म्हणतो. पाण्यात 100% विद्राव्य खतामध्ये 52% स्फुरद व 34% पालाश आहे. कांदा पिकामध्ये याचा वापर केल्यानंतर कांदा कंद फुगवण्यासाठी आणि कलर चांगला मिळण्यासाठी याचा वापर आपण करू शकता. याची फवारणी करण्यासाठी आपण 0-52-34 75 ते 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 ते 40 मिली अधिक M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची फवारणी करू शकता. ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला याचा वापर करायचा असेल तर 3 ते 4 किलो 0-52-34 प्रति एकर आपण ड्रीपच्या माध्यमातून देऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, 4 नंबरचं जे आपण विद्राव्य खत पाहणार आहोत ते आहे 13-0-45. या खताला पोटॅशियम नायट्रेट असं सुद्धा म्हणतो. यात नत्राचे प्रमाण कमी व विद्राव्य पालाचं प्रमाण जास्त असतं. फुलांच्या अवस्थेनंतर कंदाची पक्वता अवस्थेत या खताची आवश्यकता असते. कांदा पिकाच्या कंदाची वाढ होत असताना हे आपण फवारणी करू शकता. यामुळे कंदाचा आकार आणि गुणवत्ता वाढते. बहुतांश कीटकनाशकाबरोबर हे मिसळता येतं. या खतामुळे पिके वर्षण स्थितीत तग धरू शकतात. ज्यावेळेस आपल्याकडं पाण्याची कमतरता असेल तर त्यावेळेस आपण या खताचा, विद्राव्य खताचा वापर करू शकता. 13-0-45 75 ते 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 40 मिली, त्याच्यामध्ये आपल्याला गरज वाटत असेल तर M45 30 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकता. यामध्ये आपण M45च्या जागी 22 टीन किंवा साफ हे सुद्धा बुरशीनाशक मिक्स करू शकता. 5 नंबरचं जे खत पाहणार आहोत ते आहे 0-0-50. यामध्ये पालाश 50% असतो आणि सल्फर म्हणजेच गंधक 18% यामध्ये असतो. गंधकामुळे उत्पादनाचा दर्जा वाढतो, याच्यामुळं स्वाद येतो, कीटक रोग यांच्या हल्ल्यास प्रतिकार करण्याची ताकद झाडामध्ये तयार होते. तसंच पाण्याचा ताण सहन करण्याससुद्धा मदत होते. कंदाचा आकार दर्जामध्ये सुधारणा होते. कांदा लवकर परिपक्व होतो. या खतामध्ये पालाशबरोबर उपलब्ध स्वरूपातील गंधक असतो. कांदा पक्वतेच्या अवस्थेत हे खत उपयोगी पडतं. पीक वर्षण स्थितीत तग धरतं. या खतामुळे कांदा पिकाला उत्कृष्ट रंग प्राप्त होतो. या खताची फवारणी करण्यासाठी 0-0-50 75 ते 100 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करावी. ड्रीपच्या माध्यमातून जर 0-0-50ची आपल्याला वापर करायचा असेल तर प्रति एकर आपण 3 ते 4 किलो हे विद्राव्य खत आपण सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. जर आपण अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर मला जरूर कमेंट करा. मी आपल्या प्रश्नांना सविस्तर उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. धन्यवाद.